त्याच्यामध्ये आता एन ई पी मध्ये पर्यावरण हा भाग आहे, बरोबर आहे ना? मी आता विचारलं, सातवीच्या मुली आहेत त्यांना याचा अभ्यास करायला सांगायचा. आणि अशा प्रकारे महत्वाची गोष्ट म्हणजे या सर्वात ज्यांचं माझ्यावर खूप प्रेम आहे असे देवळे साहेबांनी जर मला म्हट हो म्हटलं नसतं तर पुढेच गेलं नसतं. देवळे साहेबांचा आणि माझा संबंध खूप जुना आहे. देवळे साहेब जेव्हा जेव्हा बोलावतात तेव्हा मी येतो आणि ते प्रेमाने बोलावतात म्हणून येतो. तेव्हा बावधन एलाइट आणि पुना वेस्ट अशा Rotary Club of Bavdhan Elite आणि रोटरी क्लब ऑफ पुणा वेस्ट या दोन क्लबनी मिळून हा ते दिलेला आहे आणि सगळा ज्याला आपण सी एस आर म्हणतो त्या फंडमधून हा प्रोजेक्ट होतो. तेव्हा परत सगळ्यांना धन्यवाद.
सराफ सर, तुमचे चिरंजीव, आपण सगळे रोटरी क्लबचे प्रेसिडेंट, मेंबर, या ठिकाणी शाळेमध्ये येऊन आपण एक प्रोजेक्ट करणं तशी मोठी गोष्ट आहे. हे we are proud of you. तुम्ही जे काम करताय ते अतिशय मनापासून करताय. आज ही शाळा जी आहे ती शाळा सुरू झाली त्यावेळी इथे पंधरा ते वीस विद्यार्थी होते आणि हे सगळे भटके विमुक्त अशी जमातीतली पोरं आहेत. ती यांच्या अंगावर कपडे नसायचे आणि यांच्या पालक असेच सोडून जायचे, त्यांना अजिबात फिकीर नव्हती. अशी मुलं वाढवून, त्यांच्यावर संस्कार करून, त्यांच्यावर चांगले संस्कार होऊन ही मुलं जी आहेत ती देशाचे चांगले नागरिक बनवत आहेत. हे एक सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि या कामाला तुम्ही तुमचा हातभार लागला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मी आपल्या सगळ्यांचं ऋणी आहे.
आपने लिया, आपने लिया.
धन्यवाद.
धन्यवाद. हा हा
मला वाटतंय बावधन एलाइट योगेश आणि पुणा वेस्ट तुम्ही दोघं जरा बोलाल आणि धन्यवाद तुम्ही ठरवा.
नाही, इथं सुरुवात आहे आमची. पास्ट प्रेसिडेंट स्मिता यांनी शोधून काढलं साहेबांना आणि साहेबांनी सांगितलं की हा प्रोजेक्ट करू शकतो आपण इकडे. This is where it started. आणि इथे आल्यानंतर आम्हाला दोघांना सुद्धा जाणवलं बरंच अजून काही करू शकतो आम्ही. ही सुरुवात आहे, बघू हा प्रोजेक्ट आधी कम्प्लीट करू.
मुकुंदा.
की आता येतानाच त्यांनी मला सांगितलं की मुलांच्या अंगावरती कपडे सेम नाही आहेत, तर कपड्या कपड्यांचा ड्रेस कोड करू शकतो का आपण? मी हो म्हटलं की तर हा this may be the next project we will do.
मी विपीन घाटे, अ, पुणा वेस्ट प्रेसिडेंट आहे. खरं तर जेव्हा ही एस टी पीची संकल्पना आली आणि आम्ही जेव्हा इथे व्हिजिट केली तेव्हाच आम्हाला कळलं की या शाळेमध्ये आपल्याला हे करायला आवडेल आणि त्यामुळे मग त्याचं सी एस आरचं फंडिंग कसं करायचं, त्याप्रमाणे सात लाखाचं फंडिंग केलं आम्ही या प्रोजेक्टकरता बावधन एलिटच्या माध्यमातून. आणि येऊन जेव्हा साईट व्हिजिट केली तेव्हा योगेशजी होते आमच्याबरोबर, आपण बाहेर होतात त्या दिवशी. मग ते म्हणाले की मी सरांना विचारून सांगतो की साईट बरोबर आहे की नाही. आपण त्याला परवानगी दिली, त्याच्याकरता खूप खूप धन्यवाद. हे पाणी आता जे आत्ता वाहून जातं, पाणी खूप मौल्यवान आहे आज. त्यामुळे पाणी जे बाथरूमचं पाणी, टॉयलेटचं पाणी, पिण्याचं पाणी, आंघोळीचं पाणी, हे जेव्हा सगळं वाहून जातं त्याला आपण इथे ट्रीट करणार आणि ते पाण्याचा पुनर्वापर करणार फॉर फ्लशिंग आणि गार्डनिंग, झाडाकरता आणि फ्लशिंग करता. त्याच्यात पर्यावरणचा पण पूरक प्रोजेक्ट आहे हा आणि पाण्याची पण बचत होईल. याकरता आपल्या सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद.
Everybody, thank you so much. मेरे टीचर्स को भी thank you करती है, मेरे बच्चों को भी thank you करती है. बाबा, आपको बहुत बहुत धन्यवाद. और ऐसे फरिश्ते आपने अपने बाबा को विश्वास है कि मेरे फरिश्ते हैं ये सब, आप सब फरिश्ते हो जो समय समय पे आके कुछ ना कुछ हाथ बटाते हो और हमें आसान कर देते हो और हमारे टीचर्स लोग और अच्छा संभाल सकते हैं. और एक लाइन है, करते तुम हो बाबा, बस नाम हमारा होता है.
बरोबर, एकदम सही.
करते तुम हो, तो बस उनका करते सब वही है, करवाता भी वही है. आज आपने खुद बचाने का सोचा, आज आपने यूनिफॉर्म का सोचा, आप ये सजाते जा रहे हो क्योंकि आपके पास नॉलेज है, ज्ञान है, सब कुछ कर सकते हैं और आपकी मन की भावना तैयार हो चुकी है. आप सबकी मैं जो देख रही हूँ, everybody is so happy to do everything. You people are just planning for the next. आज अभी ओपनिंग में ही आप लोग ने बहुत प्लानिंग कर दिया.
एक दोन मिनिटं आता,
And thank you everyone, thank you Rotary Club,
दोन मिनिटं.
Thank you, thank you.
thank you to my all my friends, my family, my teachers, everyone.
Niranjan President elect.
Thank you so much.
एक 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 मिनिट. आमच्याकडे एक धन्यवादाचा कार्यक्रम तो शेवटी होता.
हाँ, वोट ऑफ Thanks होता है.
Yeah.
मी निरंजन मथुरे, पुणा वेस्ट क्लबचा मेंबर आहे आणि पुढच्या वर्षी मी प्रेसिडेंट होणार आहे. तर अ, आजचा हा प्रोग्राम देवरे साहेब, मॅडम आणि सगळ्यांच्या सहयोगाने खूप चांगला झालेला आहे. एक अ, म्हणतात ना, एक अ, असा रेखीव प्रोग्राम म्हणतो तसा मला तुम्ही खूप चांगला अरेंज केलेला आहे सगळा प्रोग्राम आणि मुलं पण आलेली आहेत.
तुम कितने हैं? तुम नीचे आओगे नहीं?
आमचा उद्देश आहे की जेवढं जास्त जास्त आम्हाला कम्युनिटी सर्व्हिस करता येईल तेवढी आम्ही करू. त्याच्यासाठी देवाने आम्हाला शक्ती द्यावी. साईच्या मंदिरवरनं सुरुवात झालेली आहे. साईबाबांनी शक्ती देऊ, आम्ही जरूर त्याच्या पुढे करत राहू अशी कामं. Thank you very much.
Thank you, thank you. और अभी सब लोग महाप्रसाद का लाभ आराम से उठाएंगे. जयेश, हाँ, तो ये सबका लाभ आप आराम से उठाएंगे.
हाँ हाँ नक्की.
Thank you, बहुत ही बढ़िया,
Thank you, thank you.
येस.
Thank you.
इकडून सर, इकडून.